नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहात झाकली मूठ सव्वा लाखाची या कथेचा भाग पहिला. लेखिका सौ हर्षाली प्रसन्न कर्वे. काही म्हणजे काही लाज नाही या दिवट्याला. एवढा मोठा झाला पण नुसता ओझाचे गाढव आहे. एक साधी चेक भरायची स्लिप भरता येत नाही. मोठे होऊन काय दिवे लावणार आहे कोण जाणे. हा असा मंदबुद्धी ती कार्टी तशी. सुधाकरराव तावातावाने बोलत होते. आता गाडी नेहमीप्रमाणे आपल्यावर घसरणार हे सुमनला अनुभवाने माहीत झाले होते. आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार म्हणा. सगळे एकजात अडाणी आमच्या नशिबातच आलेत. सुधाकररावांची चिडचिड चालूच होती. पोळ्या लाटता लाटता सुमन सारे काही ऐकत होती. सुधाकररावांना वेळेवर डबा द्यायला हवा होता. सुमन स्वभावाने अतिशय शांत, कोणाला एक शब्द देखील उलटून बोलणार नाही, अगदी नवऱ्याला सुद्धा. काही न बोलता सुधाकररावांचा डबा भरून सुमनने त्यांच्या हातात दिला. स्वतःच्या नशिबावर खापर फोडत सगळे विचार तिने झटकून टाकले. सुधाकरराव बाहेर पडल्यावर नेहमीच्या सवयीने पेपर वाचायला हातात घेतला. इतक्यात तिची चुलत बहीण तिच्याकडे आली. तिला वासूला म्हणजे वासंतीला बघून सुमनला खूप आनंद झाला. किती वर्षांनी दोघी भेटत होत्या. वासंतीच्या लग्नानंतर पहिल्यांदा. वासंतीचा नवरा आर्मीमध्ये होता, त्यामुळे तिच्यासारख्या लांब लांब बदल्या होत होत्या. दोघी बहिणी एकमेकींना पाहून खूप खुश झाल्या. दोघींनी पोटभर गप्पा मारल्या. वासंती परत जायला निघाली ते पुढच्या आठवड्यात परत सुमनकडे यायचं ठरवूनच. संध्याकाळी सुधाकरराव कामावरून घरी आले तरी त्यांचा राग शांत झाला नव्हता. समीर, शिल्पा, सुमन आणि सुधाकररावांची मुले दोघेही अभ्यास करत बसलेली बघून ते काही न बोलता खोलीत जाऊन वाचत बसले. सुमनने चहा आणला आणि आनंदाने म्हणाले, आज वासू आली होती, किती वर्षांनी भेटलो आम्ही. सुधाकररावांनी चहा संपवला आणि ते काही न बोलता बाहेर निघून गेले. सुमन हिरमुसली. लग्न झालेल्या बाईसाठी तिचा नवरा सगळ्यात जास्त जवळचा असतो. चार आनंदाचे दुःखाचे क्षण ती त्याच्याबरोबर घालवायला उत्सुक असते. पण इथे सगळे वेगळेच होते. सुधाकरराव सुमनला जराही किंमत देत नव्हते. तिचं अस्तित्वसुद्धा त्यांच्या खीचगणतीत नव्हते. स्वतः नवराच किंमत देत नव्हता, त्यामुळे सासू, दीर, नणंद सगळेच तिला गृहीत धरत होते. सगळ्यांना फक्त घरकामात व्यस्त असणारी आणि फक्त तेवढेच करणारी सुमन माहिती होती. दीर वेगळा राहिला म्हणून हे वेगळे झाले. सासूबाई कधी इकडे कधी तिकडे, त्यांच्या मनात येईल तेव्हा इकडे तिकडे करत असत. मुलांना सुद्धा आपली आई फक्त घरकामच करू शकते असे वाटू लागले होते. पुढच्या आठवड्यात वासंती आली. आर्मी ऑफिसरची बायको असल्याने तिला त्यांच्या तिथल्या पद्धतीप्रमाणेच राहावे लागत असे. सुमनपेक्षा दिसायला डावी असलेली वासंती तिच्या टापटीप राहणीमुळे जास्त उठून दिसत होती.
वासंती सुमनला म्हणाली, काय करून घेतले आहेस हे स्वतःचे? आपल्या सगळ्या भावंडांपैकी सगळ्यात हुशार आणि चतुर सुमनची अशी उदास मरगळलेल्या अवस्थेतील सुमी कशी काय झाली? सुमनच्या डोळ्यात पाणी चमकले. वासंतीने गोड बोलून तिच्या मनातील चल हळूहळू जाणून घेतला. सुधाकरराव सुमनला कसपाटासमान वागणूक देत होते. ते पाहून वासंतीला आश्चर्य वाटले. सुमनची जागा घरात फक्त एका कामवाल्या बाईची होती. काही निर्णय घेण्याची, काही विकत घेण्याची, आपल्या मनाप्रमाणे काही करण्याची मुभा तिला नव्हती. आत्ताच्या दिवसात नवरा बायकोला संसारात बरोबरीचे स्थान हवे असे तिला वाटत होते आणि सुमन खरं तर सगळ्याच बाबतीत सुधाकररावांपेक्षा उजवी होती, त्यांच्यापेक्षा वरचढ होती. सुमनच्या लग्नाच्या वेळी हुंडा देणे सुमनच्या वडिलांना शक्य नव्हते. हुंडा न घेता सुधाकरराव लग्नाला तयार झाले म्हणून हे लग्न झाले असे सुमनला वाटत होते. पण सुधाकररावांची परिस्थिती देखील तशीच होती. एक बहीण, एक भाऊ, वडील लहानपणी गेलेले, विधवा आई, सर्वजण त्यांच्या काठांवर अवलंबून होते. सुधाकररावांची एकतर शिक्षण जेमतेमच, म्हणजे कसे तरी 12वी झालेले. संपत्ती घरदार काही नव्हते. ओळखीने शासनाच्या जलविभागात नोकरी लागली. सरकारी नोकरीत कायम झाले होते इतकेच. पण सुमनला हे कुठे माहीत होते? आपला नवरा हुशार आहे, स्वकर्तृत्वावर नोकरी मिळून सरकारी नोकरीत कायम आहे एवढेच ती जाणून आणि समजून ती खुश होती. एक दिवस वासंती पुन्हा सुमनच्या घरी आली. नेमके त्या दिवशी सुधाकरराव घरीच होते. वासंती त्यांच्याबरोबर मनमोकळेपणाने गप्पा मारत होती. तिच्या सवयीप्रमाणे मध्ये मध्ये ती इंग्रजी शब्दाचा सराईतपणे वापर करत होती. सुमन त्या काळातील पदवीधर होती. ती सुद्धा इंग्रजी माध्यमातून झालेली. सुमनला ते शब्द समजत होते, पण काही शब्द सुधाकररावांना उमगत नव्हते. चाणाक्ष आणि भरपूर निरनिराळ्या गावात फिरून राहून आलेल्या आणि स्मार्ट झालेल्या वासंतीला ही गोष्ट लक्षात यायला वेळ लागला नाही. आणि मग तिने या गोष्टीच्या मुळाशी जाऊन सगळे जाणून घेण्याचे ठरवले. सुधाकररावांना बोलते करून गप्पांच्या ओघात तिने त्यांचे कॉलेज, मित्र, परिवार याविषयी माहिती मिळवायला सुरुवात केली. वासंतीने सुधाकररावांना बोलते करून त्यांची माहिती मिळवायला सुरुवात केली होती. ते कुठल्या शाळेत, कुठल्या कॉलेजात शिकत होते सगळे विचारून घेतले होते. वासंतीच्या एका मैत्रिणीचे यजमान सुधाकररावांना चांगले ओळखत होते. दोघेही लहानपणापासून एकाच वर्गात होते. सुधाकररावांना न कळू देता वासंतीला त्यांची सर्व माहिती मिळाली. सुधाकरराव अतिशय सामान्य बुद्धिमत्ता असलेले, कसे तरी करत ते 12वीपर्यंत शिकले होते. अभ्यासात त्यांना अजिबात गती नव्हती. कुठल्याही कलेत किंवा कामात देखील ते कुशल नव्हते. लहानपणी वडील वारल्यावर त्यांना काकांचा आधार होता. पुढे शिकायचे नाही असे त्यांनी सांगितल्यावर त्यांच्या काकांनी त्यांना नोकरीला लावले, पण तिथे सुद्धा ते फक्त कारकुनी करत होते. मीटरवरील रिडिंगप्रमाणे पाण्याचे बिल बनवणे एवढेच काम ते करत होते.
टायपिंग येत नव्हते, अक्षर चांगले नव्हते, बाकी दुसरे काम त्यांना येतही नव्हते आणि शिकून करायची इच्छाही नव्हती. हे सगळे कळूनसुद्धा वासंतीला सुधाकररावांचा अपमान होऊ द्यायचा नव्हता, पण सुमनचा स्वाभिमान जागृत करायचा होता. काय करता येईल याचा विचार चालू असताना तिने तिच्या यजमानांना सुमनची सर्व परिस्थिती सांगितली. त्यांनी तिला चांगला सल्ला दिला व त्याप्रमाणे तिने करायचे ठरवले. ती मुद्दाम ठरवूनच सुधाकररावांना सुट्टी असेल त्या दिवशी आणि मुले घरात असताना सुमनच्या घरी गेली. जाताना तिने मुलांच्या आवडीचे तिखट फुटाणे नेले होते. ते खाता खाता तिने मुलांशी बोलायला सुरुवात केली. तिने समीरला विचारले, काय रे समीर, तुला अभ्यासात काही अडचण आली तर तू कुणाला विचारतोस? कुणाला विचारणार मावशी, बाबांना वेळ नसतो आणि आईला काही येत नाही, समीर म्हणाला. काय? अरे तुला कोणी सांगितले आईला काही येत नाही म्हणून? बाबांनी. वासंतीचा आवाज थोडा मोठा झालेला बघून सुधाकररावही तिच्याकडे पाहू लागले. आईला कधी विचारले का तू? तुला माहिती आहे का, तुझी आई आमच्या शाळेतील सर्वात हुशार विद्यार्थिनी होती. कितीतरी मैत्रिणी काही अडचण आली तर तिला विचारायला घरी यायच्या. आम्ही बहिणीसुद्धा गणित आणि इंग्रजी विषयाच्या अभ्यासासाठी तिच्यावर अवलंबून असायचो. बच्चू, त्या काळात ती पदवीपर्यंत शिकली. आम्ही 10 बहिणी, पण तिच्या इतके कुणीच आमच्याकडे शिकलेले नाही. कधी विचारून तरी बघितले आहे का तिला? उगाच का आईविषयी असा गैरसमज करून घेतला? वासंतीचे बोलणे ऐकून समीर आणि शिल्पा एकमेकांकडे आश्चर्याने बघू लागले. खरंच आई? दोघांनीही एका सुरात आईला विचारले. सुमन होकारार्थी मान हलवून आनंदाने फक्त हलकेच हसली. आता काही अडचण आली तर आईला विचारत जा, बघा कशी छान समजावून सांगेल तुम्हाला. त्यापेक्षा सुमन, तूच त्यांचा अभ्यास का घेत नाहीस? त्यांना तू छान शिकवशील आणि तेही चांगला अभ्यास करतील. वासंतीचे हे बोलणे ऐकून सुधाकररावांनी खोलीतून काढता पाय घेतला. मुलांच्या मनातील मळप तर दूर केले होते, पण सुधाकररावांना त्यांच्या बायकोचा मान राखायला शिकवणे आवश्यक होते. पण हे काम स्वतः सुमननेच करणे आवश्यक होते आणि त्यासाठी सुमनला तयार करायची तयारी वासंतीने केली. एक दिवस वासंतीने सुमनला घरातील भांडी घासताना उगीच चिडचिड करताना पाहिले. सगळा राग सुमन त्या भांड्यांवर काढत होती. वासंतीने तिच्या हातातील भांडी काढून घेतली आणि तिला जबरदस्तीने बाहेर आणून बसविले. कसला एवढा राग येतो आहे तुला, आणि तो तू भांड्यांवर का काढते आहेस? वासंती म्हणाली. काही नाही ग, थोडा त्रास होतोय.
आपला नेहमीचाच, सुमन म्हणाली. मग डॉक्टरांकडे जाऊन आलीस का? वासंतीने विचारले. कुठे ग एवढ्यासाठी? सुमन. अगं एवढ्यासाठी काय? महत्त्वाचे आहे ते. नको, होईल कमी. सुमन. अगं तू नक्की शिकलेली आहेस ना? अशी काय अडाणी बायकांसारखी करतेस? उठ चल, आवर, मी घेऊन जाणार आहे तुला डॉक्टरांकडे. वासंती तिला डॉक्टरांकडे घेऊन गेली आणि घरी आल्यावर तिला सक्तीने झोपायला लावले आणि सुमनबरोबर गप्पा मारत तिला वासंतीने सुधाकररावांचे सगळे गुपित सांगितले. पण सुमन शांत होती. वासंतीला आश्चर्य वाटले. तुला माहिती होतं ते पदवीधर नाही आहेत? ऑफिसात ते फक्त बिलिंग क्लार्क आहेत? वासंतीने विचारले. नाही, आत्ताच समजले. पण अनेकदा शंका आली होती. पण स्वतःची समजूत काढली. नसले ते पदवीधर तरी आता काय फरक पडणार आहे? माझ्या आयुष्यात त्यांनी काय फरक पडणार आहे? सुमन म्हणाली. तुझ्या आयुष्यात फरक पडणार नाही कदाचित, पण तुझ्यासारखा अपमान तरी होणार नाही. एकदा तू ऐकून घेतलंस म्हणून सगळेच तुला गृहीत धरत आहेत. आज ते अपमान करत आहेत, उद्या मुले करतील. तूही शिकलेली आहेस, हुशार आहेस, ह्याची जाणीव आधी तुला स्वतःला असायला हवी आणि तू स्वतः त्यांना करून द्यायला हवीस. आपला मान आधी आपण ठेवायला हवा, तरच लोक तो देतात. बघ, गोड बोलून त्यांना एकदा समज दे. वासंतीने सुमनला समजावले, पण ती बोलू शकेल असे मात्र वासंतीला वाटत नव्हते. क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला कथेचा पहिला भाग? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.